तुम्ही मेहनत करता, जबाबदाऱ्या सांभाळता, पण लोक तुमचं म्हणणं गांभीर्याने घेत नाही. You are never taken seriously. कधी वाटतं का, मी इतकं करते तरीही माझं ऐकून कोणी घेत का नाही? तर मग हाच प्रश्न विचारूया, व्यक्तिमत्व प्रभावी नसेल तर काम किती का चांगलं किंवा उत्तम असेना, ओळख निर्माण कशी करायची? आज आपण बघणार आहोत पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे काय आणि ज्या वर्किंग लेडीज आहेत किंवा ज्या महिला उद्योजक आहेत त्यांना पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा व्यक्तिमत्व विकासाची गरज का आहे. गरज भरपूर आहे बरं का, पण का आहे, कसं आहे, हे सगळं आपण समजून घेणार आहे. आता खूप जणांचा बेसिक प्रश्न असतो, पर्सनॅलिटी म्हणजे नेमकं काय? बऱ्याच जणींना ना याबद्दल गैरसमज आहे. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे भरपूर कोर्सेस पण काही जणी करतात, पण खरं सांगा, फरक पडतो का? कधी कधी आपल्याला वाटतं पर्सनॅलिटी म्हणजे कपडे, मेकअप, स्टाईल, ह्या सगळ्या गोष्टी छोट्या पण फार महत्वाच्या आहेत तुमच्या पर्सनॅलिटीला एनहान्स करण्यासाठी, ते वाढवण्यासाठी. पण हे फक्त बाह्य रूप आहे. खरी पर्सनॅलिटी म्हणजे तुमचं माइंडसेट, तुमची विचार करण्याची पद्धत, तुमचा कॉन्फिडन्स, तुमचा आत्मविश्वास, तुमची कम्युनिकेशन स्किल्स, म्हणजे तुम्ही लोकांशी कसा संवाद साधता, त्याला आपण संवाद कौशल्य म्हणतो. या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही समाजात जाता किंवा तुम्ही तुमच्या वर्क प्लेसला जाता किंवा तुमच्या ऑफिसेसमध्ये जाता, तेव्हा तुमचं वर्तन आणि बिहेवियर कसं आहे हे फार महत्वाचं ठरतं. निर्णय घेण्याची शैली किंवा डिसिजन मेकिंग स्किल ही जी एक गोष्ट आहे ना, ही जरा महिलांमध्ये कधी कधी कमी असते किंवा आपण जरा निर्णय घ्यायला घाबरतो. So decision making skills personality डेव्हलपमेंटचा खूप मोठा भाग आहे. पर्सनॅलिटी ही तुमची ब्रँड आयडेंटिटी आहे. जे तुमचे क्लायंट्स आहेत, टीम मेंबर्स आहेत किंवा कस्टमर समोर आहे, याच्यावर तुमचं खरं वेटेज किंवा वजन ठरतं. उद्योजक महिलांमध्ये कमी आत्मविश्वास का असतो समजून घेऊया. तर मी बघितलंय की ज्या ऑन्टरप्रेन्युअर्स आहेत, महिला उद्योजक आहेत, त्यांच्यामध्ये काही काही जणींमध्ये खूप कमी आत्मविश्वास असतो. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, कॉन्फिडन्स, कम्युनिकेशन आणि मी इम्पॅक्ट कोच असल्यामुळे खूपशा महिला माझ्याकडे क्लायंट्स म्हणून आहेत. त्यांच्या ऑब्झर्वेशनवरनं मी तुम्हाला हे सांगते. अगदी हुशार असलेल्या महिला देखील काही चुका करतात. स्वतःची किमतीचा अंदाज नसतो. Means you don't know your own value. आपण किती महत्वाचे आहोत, आपण किती व्हॅल्युएबल आहोत, ह्याचा आपल्याला अंदाजच नसतो. We always wait for validation. दुसऱ्यांनी कोणीतरी कौतुक केलं पाहिजे, दुसऱ्यांनी मला चांगलं म्हटलं पाहिजे, पण स्वतःची ओळख स्वतः निर्माण करायची आहे तर स्वतःची ब्रँड व्हॅल्यू कळलीच पाहिजे.
सतत इतर महिलांशी तुलना, बापरे हिने असं केलं, मला तर हे जमणारच नाही, हे होऊ शकतं का, मला तर भीतीच वाटते मॅडम, या सगळ्या गोष्टी असतात. कम्पॅरिझन कधीच कोणाशी करू नका. इन्स्पिरेशन घ्या पण कम्पॅरिझन नका करू. बोलताना सॉरी, I think, maybe असे शब्द आपण वापरतो. स्वतःचा आवाज दाबवणे की लोक काय म्हणतील. कधी कधी ना ब्रिलियंट आयडियाज महिलांकडे असतात, पण जेव्हा आपल्याला बोलायची संधी मिळते मीटिंगमध्ये किंवा एखाद्या सेमिनारमध्ये, we can give brilliant ideas, पण आपल्याला स्वतःला ना दाबून ठेवायची खूप सवय असते, नको बोलायला, लोक काय म्हणतील. पण आपली आयडिया प्रस्तुत करणं ह्याच्यासाठी गट्स लागतात, डेअरिंग लागतं, कॉन्फिडन्स लागतं. करून बघा. Do the thing you fear and the fear disappears. आता जेव्हा आपण उद्योजिका किंवा Working Women म्हणून असतो तेव्हा आपल्याला लोकांवर छाप पाडणं, आपला इम्पॅक्ट तयार करणं फार महत्वाचं आहे. पण इम्पॅक्ट का होत नाही? कारण लोक तुमचं बोलणं नव्हे तर तुमची एनर्जी वाचत असतात. तुम्ही कोणत्या एनर्जीनी बोलता, तुमच्यात किती आत्मविश्वास आहे, तुमच्यात किती क्लॅरिटी आहे. कारण लोक तुमच्या विचारांच्या क्लॅरिटीवर विश्वास ठेवतात. लोक तुमच्या आवाज, तुमची देहबोली म्हणजे बॉडी लँग्वेज, तुमचा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास हे सगळं तुमच्या बोलण्याच्या आधी ह्याचा सगळा विचार केलेला जातो. And it takes hardly 3 seconds. म्हणजे थोडंसं अनफेअर आहे पण आहेच तसं, काय करणार. तुम्ही जसंही लोकांपुढे येता प्रत्येक वेळी दुसऱ्या माणसाचा मेंदू पटापट अनालाइज करायला लागतो. अरे तुमचा कॉन्फिडन्स किती, तुमची बॉडी लँग्वेज किती, तुम्ही कसं बोलता, कसं वागता, ह्याच्यावरनं एक पटकिनी इमेज तो व्यक्ती तुमच्याबद्दल बनवून टाकतो. तुम्ही इतक्या गोष्टी करता पण जर व्यक्तिमत्वात हे रिफ्लेक्ट झालं नाही, हे दिसलं नाही, तर तुमची क्रेडिबिलिटी ही कमी होते. मग तुमचा प्रोडक्ट कितीही चांगला असू दे, तुमचं ज्ञान कितीही चांगलं असू दे, पण या सगळ्या गोष्टी कॉन्फिडेंटली, आत्मविश्वासाने जर का लोकांसमोर तुम्हाला प्रस्तुत नाही करता आल्या तर त्याचा काय उपयोग आहे? आणि अशा गोष्टींमुळे आपला इम्पॅक्ट लोकांवर, कस्टमर्सवर पडत नाही. तर हा विषय खूप मोठा आहे मैत्रिणींनो, पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला 3 अशा टिप्स देते ज्याच्यामुळे तुमची पर्सनॅलिटी ही पॉवरफुल आणि स्ट्रॉंग होऊ शकते. पहिली टिप म्हणजे पॉवर प्रॅक्टिस. दररोज 2 मिनिटं आरशासमोर उभं राहून तुमचा एलिव्हेटर पिच बोला. मी कोण आहे, मी काय करते आणि माझं काम लोकांच्या आयुष्यात काय बदल घडवतं हे बोलताना तुमचा आवाज स्टेडी आणि त्याच्यात भरपूर आत्मविश्वास असायला पाहिजे. जसं मी नेहमीच एक माझा व्हिडिओ आहे तो मी तो प्ले करते, तो बघा.
मी स्वतःचं इंट्रोडक्शन कसं देते इंग्लिशमध्ये माझ्या क्लायंट्सना किंवा माझ्या फेसबुकच्या ऍड्स ज्या रन होणार आहेत, इन्स्टाच्या ऍड्स रन होणार आहेत, त्याच्यावर मी स्वतःचं इंट्रोडक्शन कसं देते हे आता बघूया. Hi, I'm Madhura Keskar, a corporate trainer, YouTube content creator, and confidence, communication, and impact coach for ambitious women. But let me take you back. Because I wasn't always this confident woman leading with purpose and inspiring over 80,000 women through my Marathi YouTube channel, MadhurasEva. 12 years ago, I was just a homemaker, completely devoted to my family, but silently struggling. I felt unfulfilled, invisible, and trapped in a life that didn't reflect my potential. I was burnt out, frustrated, and searching desperately for my identity. And then something shifted. God heard my prayer. I was given a chance and I took it. The breakthrough came when I was invited to conduct a corporate training workshop at Mercedes-Benz. From that moment, I stepped into my purpose, training executives across India in personal excellence. But it didn't stop here. I wanted to reach out more women just like you. That's how MadhurasEva was born, my Marathi YouTube channel that now empowers thousands of women to build a magnetic personality, speak with clarity, confidence, and power, break through self-doubt, and fast-track their career, growth, and income. Now it's your time. If you're a woman who's ready to unlock her true potential, create a real impact, and lead with unshakable confidence, then let's talk. Book your one-to-one clarity call with me today. Let's create a roadmap for your transformation in personality, communication, and leadership. Your next chapter starts now. Click here to book your session. DM me on my Instagram. Tip म्हणजे इम्पॅक्टची भाषा वापरा. मी थोडंसं सांगू का? मला एक छोटी आयडिया आहे बरं का. ह्या शब्दांमुळे तुमचा प्रभाव कमी होतो. त्याऐवजी ठामपणे बोला. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की, किंवा मी यावर एक रिझल्ट ओरिएंटेड आयडिया देऊ शकते किंवा शेअर करू शकते. तिसरी महत्वाची टिप म्हणजे लुक, टोन, वर्ड्स याची अलाइनमेंट. म्हणजे तुमचं दिसणं, तुमचा टोन आणि तुमचे शब्द हेच अलाइनमेंट असायला पाहिजे. तुमचं बोलणं, तुमचा पोशाख आणि तुमची बॉडी लँग्वेज हे सगळं एका गोष्टीचा संदेश देत आहे का? Are you giving a powerful, strong message? तुमच्या लुकमधनं, तुमच्या आवाजातनं, तुमच्या शब्दांमधनं. सेल्फ इमेजला प्रोफेशनल लुक मिळाल्यावर तुमचा कॉन्फिडन्स वाढतो आणि लोक तुम्हाला लीडर म्हणून बघतात. तुम्हाला काय वाटतं, मी साध्या कपड्यांमध्ये शांत कुठल्या तरी साध्या ह्याच्यात पण तुमच्या समोर येऊ शकते, but that is not in alignment with my profession. Me professional personality development, confidence impact coach आहे. जर का मीच असं गबाळा ह्याच्यात येऊन बसले तर लोक जे माझे लिंक्डइन वरचे फॉलोअर्स आहेत किंवा जे कॉर्पोरेट मधली लोक आहेत, ते जे सगळे जे माझे अकाउंट चेक करतात त्यांना काय वाटेल?
सो तुमचं जे प्रोफेशनल लुक आहे ते समाजापुढे आणणं खूप गरजेचं आहे. सो त्याच्यामुळे look, tone, words and alignment मध्ये हे असायलाच पाहिजे. व्यक्तिमत्व हे केवळ आकर्षक दिसण्यापुरतं मर्यादित नाही, हे आहे तुमचा प्रेझेन्स, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व. लिडरशिपवर मी व्हिडिओ केलेला आहे, तो नक्की बघा. आजपासून ठरवा, मी स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करणार, मी माझं व्यक्तिमत्व घडवणार, कारण मी माझ्या वर्क प्लेसवरही किंवा मार्केटमध्येही एक ब्रँड आहे. फर्स्ट गोष्ट, जेव्हा मी मर्सिडीज बेंझ मध्ये माझा पहिला दिवस होता, तर सर्वात पहिलं वाक्य माझे जे ट्रेनर्स होते त्यांनी मला सांगितलं, "Madhura, now onwards look at yourself as a brand. Madhura Keskar is a brand." So हे पहिल्या दिवशी शिकवल्या गेलं. सो अशा वेगळ्या वेगळ्या ज्या महिला उद्योजक आहेत, Working Women आहेत, त्यांना अजून डिटेल माझा गायडन्स किंवा मदत पाहिजे असेल तर मी लवकरच माझे लेवल 1, लेवल 2 आणि लेवल 3 चे प्रोग्राम्स लॉन्च करणार आहे. त्याची माहिती तुम्हाला इंस्टाग्रामवर मिळेल, युट्यूबवर पण मी ते सांगेन आणि माझ्या लिंक्डइन प्रोफाईलवर पण तुम्ही चेकआउट ते करू शकता. सो मैत्रिणींनो, what are you waiting for? स्वतःची पर्सनॅलिटी घडवा आणि एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व तुमच्या ऑर्गनायझेशन मध्ये किंवा तुमच्या बिझनेस सर्कलमध्ये निर्माण करा, because you are a brand. Stay motivated मंडळी, stay happy, stay motivated. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. सगळ्या महिला उद्योजकांना हा व्हिडिओ गेलाच पाहिजे, ही जबाबदारी तुमची. नमस्कार.